सराईत मोटरसायकल चोरट्या करून मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याची उकल दोन लाख रुपये किमतीचे सहा मोटरसायकली जप्त चाकण पोलीस स्टेशन कडील डीबी पथकाची कारवाई दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी चाकण पोलीस स्टेशनकडील डीबी पथकाचे अधिकारी व अंमलदार हे चाकण पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पेट्रोलिंग दरम्यान वरील चालक पोलिसांना पाहून पळून जाण्याच्या तयारीत असताना दिसला त्यावेळी डीबी पथकाचे सपोनी प्रसन्न जराड व अंमलदारांनी सदर इसमास शिताफीने पकडले त्यास त्याचे नाव पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव विकास हरिभाऊ आगरकर वय बत्तीस वर्ष राहणार आगरवाडी चाकण तालुकाखेड जिल्हा पुणे असे सांगितले त्यावेळी त्याच्या ताब्यात असलेली हिरो स्प्लेंडर मोटरसायकल नंबर हिच्याबाबत चौकशी केली असता त्याने प्रथम उडवाउडीची उत्तरं वार पथकाची दिशाभूल करत होता त्याच्याकडे कौशल्यपूर्ण विचारपूस केली असता सदर मोटरसायकल चोरी केलेली असल्याची त्याने कबुली दिली माहिती घेतली असता सदर मोटरसायकल चाकण पोस्टेकडील गुरनम पाचशे तेतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस बी एन एस कलम तीनशे तीन दोन प्रमाणे या गुन्ह्यातील चोरीची असल्याचे समजते आरोपी विकास आगरकर अधिकारी अधिकचा तपास केला असता त्याने हद्दीतून आणखी मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिल्याने सदर मोटरसायकल त्याच्या ताब्यातून जप्त करून त्या गुन्ह्याचा तपास चालू आहे सदरची कारवाई पोलीस आयुक्त श्री विनयकुमार कुमार चौबे सहपोलिस आयुक्त श्री शशिकांत महावरकर अपर पोलीस आयुक्त श्री वसंत परदेशी पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन श्री शिवाजी पवार सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र सिंह गौरे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रमोद वाघ पोनी गुणेश्री श्री नाथा घारगे डीबी पथकाचे सपोनी प्रसन्न जराड पोसई संदीप बोरकर पोसई नामदेव तलवाडे सफो संतोष सुभेकर पोहवा हनुमंत कांबळे भैरबा यादव शिवाजी चव्हाण ऋषिकुमार झणकर राजू जाधव नवनाथ खेडकर सुनील शिंदे दीपक हांडे सुदर्शन बर्डे मपोहवा अलका भोसले पोकॉ महेश कोळी नितीन गुंजाळ सुनील भागवत रेवनाथ खेडकर शरद खैरनार म पोको माधुरी कचाटे यांनी केलेली आहे सदर गुण्याचा अधिक तपास हा चालू आहे स्मार्ट अहमदनगर न्यूज